मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून शिवसेना नेते अर्जून खोतकर यांनी कुणबी समाजाची प्रमाणपत्रे मराठा समाजाला देण्यात यावीत असा जो काही आदेश दिलेला आहे, तो आदेश अत्यंत चुकीचा आहे आणि निषेधार्ह आहे. याचं कारण असं की 5 मे 2020 रोजी सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणावर जो काही निकाल दिलेला आहे, त्या निकालात स्पष्टपणे दोन गोष्टी नमूद केलेल्या आहेत. एक म्हणजे कुणबी व मराठा या एकच जाती नाहीत. सुप्रीम कोर्टाने दुसरा मुद्दा ठळकपणे सांगितला आहे की महाराष्ट्र शासनाने जो गायकवाड आयोग नियुक्त केला होता मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी आणि शिफारसीसाठी, तर त्या गायकवाड आयोगाने जे काही सर्वेक्षण केलं आणि जी काही आकडेवारी गोळा केली, त्या आकडेवारीवरून आणि त्या माहितीवरून सुप्रीम कोर्टाने एक निष्कर्ष काढला आणि तो निष्कर्ष म्हणजे मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण देता येत नाही, असं स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने 5 मे 2020च्या जजमेंटमध्ये नमूद केलेलं असताना मुख्यमंत्री व अर्जून खोतकर हा जो काही आदेश काढतायत, कुणबी समाजाला मराठा समाजाचं आरक्षण, कुणबी समाजाचं प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊन ओबीसींचं आरक्षण मराठ्यांना देण्याचा हा जो काही छुपा प्रयत्न आहे, हा अत्यंत निषेधार्ह आहे, सुप्रीम कोर्टाचा अवमान करणारा आहे. आम्ही ओबीसी चळवळीमार्फत एक इशारा देऊ इच्छितो की जे अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या आणि अर्जुन खोतकरांच्या सूचनेवरून जे अधिकारी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देतील, ओबीसी प्रमाणपत्र देतील, त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही कायदेशीर कारवाई करणार. आणि हा प्रकार इतका गंभीर आहे की याच्यामध्ये या अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या पण जाऊ शकतात, कारण सुप्रीम कोर्टाचा अवमान करणारा हा निर्णय आहे आणि सुप्रीम कोर्टाचा अवमान करणारा कर्मचारी हा निश्चित निलंबित होतो, घरी जातो, एवढं मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.